तर गाईज इथं आम्ही नाश्ता करायला आलतो हडपसर मध्ये. जरा म्हणजे शॉपिंग करायची होती, जरा काय काय घ्यायचं होतं, मला जायचं नाही एक्झामला. तर इथं डोसा खाल्लाय, इथं हात धुवायचे, पाणी बघा केवढी यायली. निघायचं आता इथनं. नाश्ता केलाय, भाऊ आणि मी आलोय, मावशीचा मुलगा, मावस भाऊ माझा.
चला
आता जायचं जरा शॉपिंग करायची. एक ड्रेस घेतलाय, हा एक ड्रेस घेतलाय.
चल
अजून करायची शॉपिंग, पुढे जाणार आहे हडपसरला. आणि एक आम्ही भारी घरच्यांना म्हणजे एकदम परेशान केलेलं आहे, घरच्यांना एकदम परेशान केलेलं आहे. घरचे आम्हाला सध्या हुडकतायत, लय परेशान केलंय घरच्यांना. अजून सांगते काय मजा केली मी सविस्तर सांगते, काय मजा केली घरच्यांसोबत. घरचे का टेन्शन मध्ये का आम्हाला हुडकाय लागले तेवढं आतुरतेने. आधी आम्हाला रस्ता क्रॉस करू द्या, नंतर सांगते ते मी सविस्तर घरी गेल्यावर.
चला
बॅग दिली भावाकड,
गाडी बघ.
लय ऊन लागायला भयंकर.
आता कुठं जायचंय?
आता त्या साईडला जाऊ, मंडईत पण जायचंय.
मंडईत काय?
मंडईत जरा खेकडे घ्यायचे, खेकडे खायची इच्छा झाली, खेकडे. मंडईतून खेकडे घेऊन जायचं जाताना. आता जरा काय आवडतंय का बघते जरा. एक ड्रेस घेतलाय, लय ट्रॅफिक आहे आणि एवढं ऊन लागायला भयंकर डोक्याला की बास. लय ट्रॅफिक आहे भयंकर.
चला चलो.
आम्ही ना चार पाचच्या दरम्यान यायला पाहिजे होतं, म्हणजे कसं जरा शॉपिंगला जरा भारी वाटलं असतं. सगळे स्टॉल वगैरे लागतात. आपण म्हणतो की स्ट्रीटला शॉपिंग केलेलं म्हणजे नाही का, स्ट्रीटला जेवढ्या गोष्टी असतात ना तेवढं असं दुकानात वगैरे बघायला गेलं ना असे ऑप्शन्स नसतात. पण स्ट्रीट लाईटला जे शॉपिंगचं हे असतं ना, तिथं काय पाहिजे ते, काय पाहिजे ते तिथं नाही तर पुढं नाही तर तिथं असं असतं, पण दुकानात तेवढं नाही भेटत आपल्याला बघायला. पण इथं संध्याकाळी तर हडपसरला लागल सगळं. जरा छोटे कानातले पण घ्यायचे होते. बघा आज मी काय घातलं नाही कानात. आज जीन्स टॉप घातलाय, हा टॉप घातलाय आणि जीन्स घातली ब्लॅक कलरची. आणि ही बघा चप्पल, बहिणीची चप्पल आहे ती. आता ब्लॉग बघून म्हणेल माझी चप्पल का घातली, तिला लय परेशान करते.
<laughs> चप्पल चप्पल नुसती चप्पल.
हा हा नुसती चप्पल. मला जरा टॉप वगैरे बघायचे पण आता बघू.
हे बी आहे, समुद्राचे बी आहे, कुठलं घेऊ?
ते कशात आणि हे कसे, म्हणजे काय प्राइस?
हे साडेचारशे रुपये किलो आहे, हे चारशे रुपये किलो आहे.
पन्नास रुपयाचा फरक. ते ते कुठे? कोणते घ्यायचे रे?
हेच घे काळे.
कोणते? हे ते का नको?
ते ह्याच्यातले ना समुद्र, हे चांगले असतात काळे.
हा कुठले? हे चांगले असतात.
हम्म.
मग किती सांगू? अर्धा किलो?
कसं आहे ते?
चारशे रुपये एक किलो ना?
शंभर रुपये पाव.
हा अर्धा किलो?
हम्म, कर.
हम्म, अर्धा किलो.
किती पैसे
मला ह्याच्यापेक्षा तेच तेच वाटत होतं समुद्र.
इकडं तू कोणतं घ्यायचं बघ तू, तुझ्या हिशोब.
कुठलं तू
कोणतंही घेतो एखादं.
तुम्ही पहिले विचार करा कुठलं पाहिजे.
कोणते चांगले? हा
अहो आपल्याकडेच माल आहे, मारणार नाही. मी जिवंत आहे म्हणल्यावर माल कसा मारू? हा, हे काय तुमचे हे काम करायचं होय, ह्यांना ही गुन्हे उचलती होय, ह्यांना न्यावं लागलं असतं त्या ह्याच्यात मोबाईलवर.
बॅगेत ठेवल्यावर वास नाही मारणार ना बॅगेत? कारण मी ते हॉस्पिटलला नेते बघ,
डबल पिशवी घ्यायची.
अरे हो का तिकडे बघा.
कारण घरी जायला आपल्याला दोन तीन तास लागते.
सत्तावीसशे सत्तावीस.
तर अर्धा किलो खेकडे घेतलेले आहेत गाईस, जिवंत खेकडे. ते बघा काय काय साफ करून देणार ना?
काय साप नाही, साप आपण करावं लागतं. ते कसे भेटतील? कसे आहेत ते? काय अर्धा पाव किलो, अर्धा किलो?
चारशे रुपये किलो ना अर्धा किलो म्हणजे दोनशे रुपये अर्धा किलो. हा
इथं किलो नाही भेटत आमच्या इथे, डायरेक्ट हे भेटत.
कसे?
दोनशे रुपयाचे
मुंबईला ना? पुण्याला वेगळं, मुंबईला वेगळं मार्केट.
सहा सात.
मुंबईला चांगलं.
कुठं?
मंडईत आलोय, खेकडे घेतले तर त्यासाठी मसाला जो लागणार मी म्हणलं तुलाच माहिती आहे, हा बनवणार आहे खेकडे. त्यालाच येते. हा घे पाच ना वीसचे. हा घे, त्याच्यात कुठं टाकतो त्याच्यात टाक.
थैली जा ना, थैली जा ना.
खायची वस्तू आहे ती, काय खराब होणार आहे का?
बॅगेत टाक, बॅगेत, ह्याच्यात नको.
नाही नाही, ते चांगली आहे.
नाही हो, ह्याच्यात खेकड्यात वास मारेल ना सगळं ते. नंतर लिंबू सरबत वगैरे करायला नाही मारत ना. किती वाजले ते? किती वाजले? एक.
बघा त्या बाईने कशी
हो दे ना. चल काय किती?
त्या बाईने त्या बाईला परत करावं का?
नाही राहू दे की, घेतात राहू दे. काय नाही वापस बिपस करायचं.
अरे ते मसाला बिसाला भेटत ना. टमाटर आहेत का घरी?
टमाटर आहेत. अजून काय पाहिजे तुला? काय काय लागतं बघ ते खेकडे बनवायला. अख्खे मंडई फिरतोय गाईज, आणि तुम्ही पण बघून घ्या.
आपण नंतर तिकडून खालून काय
दुप किती वाजले रे? एक
एक वाजायला पंधरा मिनिटं.
पावणे एक वाजलेले आहेत आणि फिरतोय आम्ही पूर्ण मंडईमध्ये. आणि भरपूर ऊन आहे आणि गर गर्दी नाही एवढी, अशी चार पाच नंतर गर्दी होईल. अजून काय पाहिजे तुला?
घेऊ आपण.
काय बाहेरच का? बाहेर जायचं?
चला.
तर हा म्हणतो आता काय बारीक सारीक सामान लागणार आहे, बाहेर घेऊ. फक्त मेन काय होतं, खेकडे होते ज्याच्यासाठी आम्ही इथं आलोय, कारण आमच्या इकडे कलाशंकरला भेटले नाहीत बीटी कडू रोडला, म्हणून इकडं आलोय मंडईत. म्हणलं भेटतात का नाही चार वाजता काय माहिती, चार वाजता यावं लागलं असं मला वाटलं, पण भेटले आता, टेन्शन नाही. गोळ्या बिस्किट काय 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 इथून चालला, इथूनच चालू.
काय नको
बाकीचा मसाला तर म्हणतो मी तिकडच घेणार, इथं नको, मंडईत भाज्याच आहेत सगळ्या आणि जास्तच घ्यावे लागतील ना. म्हणलं ठीक आहे चल.
ते सिस्टम नाही तेवढं काय करता घेऊ.
हम्म हम्म माझा अवतार कसा झालाय,
कोथिंबीर घेतली तर गड्डीच घालावं त्या गड्डी काय काय सिस्टम नाही तेवढं.
सगळं उन्हानं तेलकट चेहरा झालाय माझा. तर मीच पकडलेले आता खेकड्याची बॅग, खेकड्याची बॅग दे रे असते तर. आलोय बाहेर आता मंडईच्या, बघू आता काय काय घ्यायचंय.
चला इकडे घे ना
कुठं काय घ्यायचं आता? मला नाही करायचं शॉपिंग बिपिंग काय, मला शूज घ्यायचे ते जीएनएमच्या इकडे जायचे, मला ब्लॅक कलरचे शूज बघायचे, कानातले बघायचे. कानात बघा काहीच घातलं नाही मी आज, अशीच बोंबले फिंडायले. शूज घ्यायचे खास मेन मला.
कॉलर मायका ना ब्लूटूथचा, मग टेन्शन नाही राहत.
हा ना, जास्त आवाज बाहेरचा येतोय. हा म्हणतो जरा माईक घे एखादा कॉलर माईक. तर बघू म्हणलं, मी मुंबईला पण जाणार आहे आता तिकडून आल्यावर. एक दहा दिवसाची सुट्टी झालीच तरी चालेल म्हणलं, जाऊ दे आता कधी स्वतःसाठी <laughs> स्वतःसाठी पण वेळ काढायला पाहिजे माणसानं.
गॅरंटी नाही आहे याची. सर्व काय थाप आहे, सर्व खोटं आहे.
गपरे हे गपरे माकडा, लय ऊन लागायला पण बाबा भयंकर.
प्रेक्षकांनो लक्षात ठेवा,
मग नाही रे, येणार आहे मी.
नोटीस करा, आजपासून किती दिवसानंतर येणार आहे त्याची गॅरंटी.
ह्याला म्हणलं चल माझ्यासोबत, ह्याला म्हणलं चल सोबत, तर आगाऊपणा सुधरे. अहो इथं शूज आहे, धर ये. फ्रेश पीस द्या. अडीचशेला द्या ना.
दादा
काय बोलता बाबा?
अडीचशे अडीचशे
काय चाललंय?
झालं, एक टेन्शन गेलं शूजचं पण. ड्रेसचं काल टेन्शन गेलं, आज शूजचं गेलं. तीच साईज द्या पण मिसमॅच व्हायला नको.
तीच येणार मॅडम, मला कामात वापरायची वस्तू.
हा हो, म्हणूनच म्हणलं कामात पण नाही हो, एक्झामला जायचंय, त्यामुळे तिथं गेल्यावर गोंधळ व्हायला नको. Thank you. अडीचशे रुपयाचा शूज घेतलाय तो. काम झालं आता, पेपरची सगळी तयारी झाली. सॉक्स पण घेतलाय, शूज घेतलाय, ड्रेस पण अल्टर करायला टाकलाय. टेन्शन मिटलं अर्ध्याच्या वरच माझं आता. पैसे भावाकडे <laughs> का प्रत्येक व्हिडिओ म्हणजे दिसत नाही का?
आज व्हिडिओ मध्ये दिसलेला आहे घेताना.
का लोक काय काय
नुसतं नुसतं बोलायचं की मी हे काय हे करणार ते करणार आहे आणि दाखवणार काय नाही.
<laughs> मग फायनली आज दाखवलं ना मी.
पण आज
बघा हे काय काय घेऊन झोला घेऊन चालले.
ते ठीक आहे, ते ठीक आहे, पण हे खालचं कोणाचं आहे?
<laughs> ती पहिलीची चप्पल आहे हो गाईज, असं काय करता आता. तिने तिने व्हिडिओ बघितला ना गाईज माझा, बघलाच आहे. एक तर तिने सांगितलंय, ए बाबा तू मुंबईवरनं आला ना, तू तिला भरी पाडतो म्हणून ती माझे कपडे घालून भेटते, असं तिचा आरोप आहे डायरेक्ट. पण त्या तर इथं थांबलोय ते हनुमान मंदिरापाशी भावाला या दर्शन घ्यायचं होतं, हनुमानचा भक्त आहे तो.
कोण? कुठं घरी?
आणि मला ही टोपी घेतली मी, ऊन लय लागायला लागलं म्हणून अशीच घेतली. म्हणलं घालून तर हिंडाव, आता उन्हाळ्यात लागलच म्हणलं इकडं तिकडं जाताना.
नाही ना,
हे एक धरून धरून हात माझा गळू आला, त्याला म्हणलं चल आता रिक्षा बघतो जातो घरी. मग लय ऊन लागायला. बरोबर निघालो आता, शॉपिंग झाली, सगळं घेतलंय. आता घर के रस्ते पे रिक्षा में आधी.
मोबाईल जाईल बाहेर.
हा नाही खरंच पडन बिडन मग लय ऊन लागला. माझा अवतार कसा झाला, भिकाराचा अवतार आहे का बघितलं का?
मोबाईल ना हातात.
इथं तर काय नाही, नो टेन्शन का बाबा जान आहे का. हात करतात. आता रिक्षात बसलोय, उतरणार घरी जाणार. आता घराच्या इथं पण चालत जावं लागतं, उतरून रिक्षा दहा मिनिटं पंधरा मिनिटं चालत जावं लागतं. एवढ्या उन्हात नको नको वाटायला लागलं माहिती का, ताण
नाही, पप्पाला बी माहिती आहे, पप्पाला बी माहिती आहे ह्या
काय
बघणाऱ्यांना माहिती आहे, पाडणार नाही हा.
हा ना फिरकी घेतो माहिती, म्हणून तर काकाला म्हणलं विचार. लय मजा केली आज. मी तुम्हाला घरी गेल्यावर किस्सा सांगते काय केलंय. आणि हे बघा हा जो आहे ह्याच्या सांगण्यावरून केलेलं आहे, हा बघून घ्या सगळं.
चेहरा गरिबांचा तसा नाही.
हा लय परेशान पिसूळ देऊन सोडला घरच्यांना त्यानं. तुम्हाला घरी गेल्यावर सांगते काय नेमका किस्सा. तर गाईज आम्ही घरी पोहोचलोय. बघा ही बघा इथं कसं बसलाय भांडणं लावून लावून शिव्या खाऊ खाऊन घरच्यांच्या. त्यांनी काय केलं तर माहितीये का, मी तुम्हाला म्हणलं सांगते नंतर. आणि मा आता हे घर माऊच आहे म्हणजे हेच. <laughs> तर काय केलं म्हणलं घर भाडं दिलंय आणि म्हणला माझ्याकडे पैसे दिलेत माधुरीनी, आणि पैसे दिलेत पण माझ्याकडनं हरवले असं म्हणून सांगितलं स्वतःच मम्मीला फोन करून. त्या माऊनी एवढं परेशान केलं फोन करू करू करून करून की विचारू नका. मला पण वरडायला लागली, तू त्याच्याकडे कशाला दिले पैसे भाड्याचे वगैरे नाही का, त्यानं असं केलं, ह्यानं सगळ्याला पिसूळ आणून ठेवला तर वर पैसे हरवले म्हणून म्हणून एवढे परेशान ना घरचे. आणि एवढा खवट खवट शिव्या तर खाल्लं ना, अजून हसतंय, कधी ऐकलं नसतील अशा शिव्या घालल्या त्या माऊच्या. म्हणलं आता पाच वाजलेले आहेत आणि हो का मी एवढे भांडे घासलेले, ती बघा किचन भरून भांडे होते, मी सगळे घासलेले. आणि इथं भाऊ बघा काय करतोय बघा, हे बघा त्यांनी खेकडे साफ केलेले आहेत बघा कसे.
खेकडा आता धुवायचे.
हा अजून धुवायचे आणि सगळं साफ वगैरे करून घेतलंय त्याला मस्त. तेवढे कामाला लय येतो एकदम परफेक्ट. आणि कारण तो राहतो ना मुंबईला, तर तो पण जास्त खेकडेच खातो असं त्यांनी सांगितलंय मला. आणि त्यालाच येतं, साफ पण त्यांनीच केलंय. आता भाजी पण तोच करणार आहे, तर भाजीचं पण मी दाखवते तुम्हाला. हे बघा असं साफ करणं चालू आहे, स्वच्छ एकदम धुवून घेतलेले दोन चार पाण्यानं मस्त एकदम.
हे पहा किती स्वच्छ झालेले आहे.
हा हे बघा हे असे साफ करून घेतलेले आहेत मस्त. तेवढ्या कामाला लय हुशार आहे रे तू, हाय का हो का?
साफ करायचे मग तुला म्हणायचंय काय, बाकी त्याच्यात मतीमंद आहे.
तसं नाही रे, हुशार आहे ते. बघा सगळ्या नांग्या बिंग्या बघा ह्याच्या.
मस्त
हा पाणी बघा दोन चार वेळा धुतलेले अगोदर त्याने असं सगळं वेगळं करून.
भरपूर वेळा धुतलेलं आहे. टाकी बॉटल संपवली तू,
हा हे बघा ही पूर्ण अख्खी बॉटल एक संपवली त्याने धुवून.
इतकं स्वच्छ.
आणि त्याला गॅलरीतच बसवलं, म्हणलं इकडे तिकडे नको किचन मध्ये वास उठायचे काम. मग असं केलेलं त्याने. आता आता भाजी करणार आहे मस्त तो. आता ही गॅलरी मला धुवावं लागल.
चला
झाला आता चला म्हणतो तो, आता उठतोच झालंय बघा, उठला तो आता, काय टेन्शन गेलं त्याचं. आता मी पण एवढे मोठे भांडे घासून ना थकलेले.
आता अशा प्रकारे
आता चहा बनवायचा आहे. एकदा चहा झाला की मग मसाला वगैरे तयार करून मग हा मसाला तयार करणार आणि मग चालू प्रोसेस.
चहा बनवून झाल्यानंतर की आम्ही मग हे तयार करणार. मसाला पहिला तयार करणार आम्ही,
कारण मला पण आठला जायचंय हॉस्पिटलला, तर त्याच्या त्याच्या अगोदर म्हणलं तू बनव आणि मला भाजी म्हणजे घेऊन जाता येईल, मी मस्त खाईल निवांत तिथं बसून.
त्याच्या पहिलं बनवायचंय.
कारण घरून निघताना जाताना जेवण होणार नाही करणं आरामात, तर तिथे गेल्यावर मी डब्बा घेऊन जाईल. आता चहा करते पहिलं, चहा पिऊन मग लागन तो कामाला, टेन्शन नाही मग.
चला आता तुम्ही ठेवा.
आहे का ठेवा फोन म्हणतोय आणि मला मदत करा म्हणतोय आणि पहिले चहा ठेवा म्हणतोय तो. आता चहाची तर लय तलप आहे, तर पसार पण काढतो आता सगळं घाण केलेलं. ती आण ती इकडे, ती काय असेल ना ती इकडे दे, ह्याच्यात कचऱ्यात टाकून देते मी घालून.
आता हे सगळं आपलं झालेलं आहे आता.
वास येतो जरा, पण आता बघू खाल्ल्यावर काय होतंय. वास येतो असं
नाही, काय वास नाही येणार तुला, अजिबात वास येणार नाही.
नाही येणार म्हणतोय खाताना वास. बघू आता कसं, पण आम्हाला तर येत नाही.
इतकं स्वच्छ धुतलेलं आहे की तुला तू असं जरी घेतलं तर तुला वास येणार नाही.
मला येतोय आता वास, साफ कर केले तर.
हा मग अरे मगाशी ते कशामुळे झालं माहितीये का?
हा हा हा.
तू खूप वेळ आणून ठेवलं त्याला.
तर गाईज फायनली झालंय सगळं. आता फक्त फोडणी देतोय, मसाला वगैरे तयार केलेला आहे. फोडणी द्यायला ठेवलंय, तेल तापवलं, गरम मसाला टाकून हे, आणि त्याचं जे मिक्सरमध्ये काढलं होतं त्याच्यावरचं पाणी, आणि हा आता कांदा बिंदा टाकून मस्त फोडणी द्यायला लागलाय. आणि मसाला केल्यावर कोण कशात टाकला रे तू?
मसाला केला तिकडे ठेवलेला आहे.
मसाला केलेला तिकडं ठेवून टाकलेला त्यांनी, कुठे ठेवलाय त्यालाच माहिती, मला अजून सापडलाच नाही आता मसाला केलेला.
थांब,
मिक्सरमधनं सगळा मसाला काढलाय त्यांनी.
हे इथं कांदा टाकतो.
हा इथं कांदा टाकलाय, इकडे बघ इकडे बघ म्हणतोय आहे का, हे बघा कांदा फ्राय होते. बाबा गॅस कमी कर जरा.
कमी कर, कमी
हा
कर. मग कुठं आहे?
लो फ्लेमवरती कांदा बिंदा जरा लालसर करून घ्यायचा आता.
बघा
पळी घ्यायची ना, ती नको टाकू, पळी घे पळी घे पळी घे, पळी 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 माग गोल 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 पळी गोल आकाराची.
कोणती पैसे गोल कशाला पाहिजे? गोल नाही पाहिजे
नंतर भाजी बिजी घेताना कशाला ती अजून घाण, ही अजून घाण.
कोणतीही.
हा डायरेक्टच परताला पण ती आणि वाढायला पण नंतर घ्यायला पण ही ग्रेव्हीच करायचं ना आपल्याला.
बघा गाईस, तिला आता कष्ट लागेल म्हणून ती मला आता अशी करते.
हा गपरे सारखं भांडे काढतो इळभर.
खूप मानसिक त्रास देण्याचं काम सुरू आहे.
हो लय तुला त्रास दिला.
अशा प्रकारे थोडंसं लालसर होऊन द्या.
हो ते म्हणतात ना काय काय रे, काम म्हणजे करायचं इतभर हाय पण पसारा हातभर काढलेला असं झालेलं आहे गाईज इथं.
आता कांदा बघ लालसर झाला पाहिजे.
लालसर ना अजून थोडा होते
आता लालसर कांद्याचाच टेस्ट गेली पाहिजे.
तर बनवणं चालू आहे सगळं ते मिडीनुसार, त्यालाच येते बनवायला, म्हणून मी फक्त हाताखाली द्यायला थांबले काय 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 काय.
कांद्याचे ते कांद्याची चव गेली पाहिजे, कच्चापणा.
हा ना लालसर झाला पाहिजे ना जरा.
हा
आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे तो. आणि आणि मी त्याला हाताखाली असिस्ट करायला थांबलेले की हे दे ते दे, ही कुठं आहे ती कुठं आहे, ही करायला मी थांबलेली आहे.
म्हणजे आचारी आचारी एक आणि काम करणारे शंभर,
आणि हा आचारी एक आणि काम करणार त्याच्या बाजूला बाकीचे, आणि पसारे का पसारा काढून ठेवायला आणि ती पसारा आवरायला मी, असं झालेलं आहे गाईज.
चार पाच लोक आणि ढीगभर पसार.
तर बघून घे.
तर तुम्ही पहा कशा प्रकारे आता हे आता मी
हा भाजी चांगली झाली ना म्हणजे मिळवलं, नाही तर सगळी मेहनत वाया. मग तुला बघतेच तुला थांब.
आता हे अशा प्रकारे हे आपण बनवलेलं हे वाटण असं टाकून देतो.
मसाला बनवलेलं सगळं वाटण. आता कोथमीर नाही टाकली वाटतं, जास्त नाही टाकली कोथमीर.
सगळं टाकलेलं मी त्यात मीठ, ते वरतून टाकायचे नंतर.
अरे ग्रेव्हीच करायची होती कोथमीरची, पण अजून जरा टाकून, अजून जरा टाक कोथमीर आणि ग्रेव्ही करून टाक.
शांत राहा
डायरेक्ट शांतच राहा बोललेलं आहे मला आता, त्यामुळे मी शांतच राहणार आहे. आता करतो त्याच्या पद्धतीनं. मसाला चांगला एकदम शिजू देणार आहे. आता बहुतेक त्याच्यावर झाकण ठेवणार आहे तो.
कृपया. हात स्वच्छ धुतलेले आहेत हे पण लक्षात ठेवा.
<laughs> त्याला नाही नाही त्याला अगोदरच सांगितलेलं आहे बनवायच्या आधी.
त्याला हाताने काय घालत सांगितलं म्हणजे मी धुवतच असतो. सांगितलं म्हणजे काय,
ए त्याला अगोदरच मी बोलले की मम्मा ए बाबा म्हणलं पहिला हात तिकडे जा, मग ते तयारी.
म्हणजे तयारीला लागून.
अशा प्रकारे अविश्वास दाखवलेला आहे, त्यामुळे आता
हा, आमचं सांगणं काम आहे बाबा, आम्ही हाताखाली देतो म्हणलं आम्हाला पहिलं.
टेस्ट जो घाण असताना त्याच्याच हाताला खूप टेस्ट असते, कारण की त्याचे हात कुठे.
तू जास्त इंस्टाग्रामच्या रील बघतोय वाटतं हा, की ज्याचे हात घाण असतात किंवा गलिच्छ ज्या जागेत असतात तिथे चव जास्त असते असं त्याचं म्हणणं आहे. ती काय प्रयोग प्रयोग इथं आमच्यावर करू नको म्हणलं बाबा, तू हात धुवून घे. आता घरकुल मसाला फिसाला टाकायला चालू केलेलं त्यांनी. आता हे मस्त चांगलं परतून घेणार आहे तो.
हळद कुठे आपले?
आणि इथे थांब, देते मी
हळद हळद ते एक तर माहिती नाहीये मला.
हळद देते त्याला. धर बाबा, सगळं मी त्याच्या हाताखाली द्यायला थांबलेली आहे इथं. तर मग अशा प्रकारे चालू आहे. मी मग आता हे सगळं परतून घेऊन तो पाच मिनिटं असं लो फ्लेम वरती अजून त्याला ही पण करणार आहे की नाही, भाजू पण देणार आहे, सगळा मसाला चांगला एकत्र होऊ देणार आहे तो.
आता हे चांगला मसाला करपला पाहिजे मस्त.
हा, त्यासाठी झाकण ठेवायचं का त्याच्यावर?
नाही नाही, झाकण नाही ठेवायचं त्याच्यावरती.
झाकण ठेवायचं ना जरा वेळ.
झाकण ठेवलं त्यांना दिसणार कसं?
ऐका रे, पाच मिनिटं झाकण ठेव, सगळा मसाला कच्चा.
नाही आता नाही करत, थांब जरा दोन मिनिटं अजून चटणी बिटणी टाकायची त्याच्यात पागल काय आता.
हा, चटणी देऊ का?
हा चटणी कुठे आहे?
चटणी देते, मसाला पाहिजे आता त्याला. हम्म,
चटणी आपला
हे घे चटणी, अजून नाही पुरली तर त्या डब्यात आहे, काढून घे. पण लय होईल ती, तेवढी टाकू नको, हागवणीवर बसवशील तू सगळ्या लोकांना, त्यामुळे तसा काय आगाऊपणा करायला जाऊ नको.
काय
तेवढ्या आगाऊपणा करण्याच्या बाबतीत तू एक्सपर्ट आहे. काय तर काम करायचं म्हणल्यावर घोळ घातल्याशिवाय नाही.
अशा प्रकारे गावता गाव
नाही, गावाकडचा मसाला हा करून आणलेला आहे, अशा प्रकारचा टाकलेला आहे त्यानं.
बापरे जबरदस्त.
त्याला म्हणलं बाबा तू काय हागवणीला बसू नको, कारण तुझं कसं काम करायला गेलं ना एवढं का होईना काय तर घोळ घालायचा, तर तसं काय करू नको बाबा.
अशा प्रकारे आता आम्ही
नाही तसं तर तो एवढा नाहीये, पण थोडासा तिखटच करतो.
मिठाने
अजून थोडी चटणी टाकून दे, वास जरा कमी आहे चटणीचा. मीठ टाकलेले गाईस त्याने आता, स्वाद अनुसार नमक
आता हे मीठ कमीच टाकलेलं असलं पाहिजे.
आहे. जरा चटणी टाक, कमी आहे चटणी.
चटणी मजबूत झालेली आहे.
नाही रे बाबा, थोडी टाक चटणी, दे इकडे मी टाकते थोडी. आमच्या इथे तिखट कालवण खायची सवय, त्यामुळे थोडं चटणीचा डबा इकडे घे.
तिखट कुठे गेली?
अयो मला काय टोचले ग बापरे, हे सगळं मसाला करून इथंच टाकलं. आणि टाक अजून एक झाकण, हा कारण ते बारकेच झाकण आहेत त्यामुळे ही. आणि
अशा प्रकारे हे आहे ना, आता उद्या सकाळी माझ्या बाथरूम जाण्याचे वांदे करणार आहे.
<laughs> नाही नाही गाईस, मस्त चटणी गावाकडची मस्त लागती.
गाईस तुम्ही पाहू शकता
कुठली पण भाजी अशी टेस्टी होती, नॉर्मल जरी केली फोडणी देऊन तरी. त्यामुळे आणि चालू आहे आता मसाला ग्रेव्ही हा झालंय.
आता अशा प्रकारे हे आमचे आता याला मस्त असं मसाला,
एक पाच दहा मिनिटं असं ग्रेव्हीला त्याच्या हे करणार होतो आता, एक जीव होऊ देणार सगळा मसाला.
आता मसाला अशा प्रकारे एकजीव झाला आहे.
आणि पाच मिनिटं हा
आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकत राहायचे.
अरे थोडं पाच मिनिटं थांब रे, झाकून ठेव जरा.
नाही नाही नको मसाला
ए नको, मसाला कच्चा होता.
अं, तर गाईज अशा प्रकारे
अशा प्रकारे मसाले खूप लागतात आणि फक्त घरकुल मसाला तुम्ही पाहू शकता गाईस. फक्त एवढ्या मसाल्यावरती कसं काय होऊ शकतं आता एकदा शंका वाटते.
<laughs> हो का गाईज, सगळी फोडणी दिलेली आहे त्यांनी व्यवस्थित.
फोडणी दिलेली आहे, परंतु एकच घरकुल मसाला टाकलेला आहे. आता टेस्ट येण्याची शंका कमी आहे.
हो का, आता ते त्यांनी सांगितलं नाही काहीच आणायला की काय मसाला लागतो. त्यांनी अं, खेकड्याचा मसाला काय असतो काय नाही त्यांनी काहीच नाही सांगितलं आम्हाला गाईज.
भले थांब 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 पागल.
तर आम्ही त्याच हिशोबाने त्याला विचारलं होतं, बाबा काय लागतं खेकड्याला मसाला, तर तो बोला काय नाही, फक्त कोथमीर, कांदा, लसूण, टमाटर, अद्रक असलं आणि खोबरं.
अरे ते जाऊ दे मरू दे.
तर एवढंच सांगितलं.
अरे पण पेस्ट पेस्ट कुठे आहे?
तर एवढंच घरीच होतं. फक्त कसली पेस्ट
अरे पेस्ट कुठे आहे? अद्रक लसूणची पेस्ट आणलेली मावशीने.
झाली तिकडे, आता नको टाकू, आता बेच होणार नको, बस फोडणी दिली, चुप.
शे, तुझ्या तुझ्या चक्करमध्ये
हाय का तरी घोळ मारला ह्यानी, जाऊ दे ना तू, त्यात अं, टाकलं होतं लसूण आणि अद्रक टाकलं होतं तू त्याच्यात ह्याच्यात.
हे कशाला हा मग टाकलं तुझे.
जाऊ दे, मला स्पेशल कशाला अजून वेगळं टाकायचं, जाऊ दे, टाकलं ना त्याच्यात.
नाही पण मसाल्याचं प्रमाण खूप कमी होतं, कारण की त्याला सर्व गरम मसाला पाहिजे होता.
अरे तुला विचारलं होतं काय पाहिजे सांग रे बाबा. या आधी ह्यानी सांगितली नाही आम्हाला की काय लागतं.
आता काय मला वाटलं तुझं जायचं असं नाही.
हो का, नुसता घरकुल मसाला हातात, हो का गाईज, हा घरकुल मसाला नुसता हातात घेऊन दाखवतो, तो पण मी दिला आठवण करून, धर रे बाबा घरकुल तरी टाक, नाही तर ह्याने काय मसाला सांगितलं नाही काय नाही. आणि आता म्हणतोय, आता त्याला डाऊट आला असेल आता भाजीचं काहीतरी मला वाटतंय जेवण.
आता पेस्ट. अरे त्यामध्ये आधी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली नाहीये, गरम मसाला टाकलेला नाहीये, काळे मिर्च पावडर नाही, काळे मिर्च पावडर टाकलं नाही, अद्रक लसूण टाकलेलं आहे.
<laughs> आता तो आता हो का टाकलंय तू अद्रक आणि अद्रक आणि लसूण टाकलाय तू ऑलरेडी त्या मसाल्यात पेस्ट मध्ये टाकलंय तू मिक्सरला लावताना.
आता पाहूया आता कसं होईल.
त्याला जर झोल झाला मग तुला मम्मीच्या शिवाय शंभर टक्के आहे.
कशाला माझी काय चूक आहे त्यामध्ये, मसालेच नाही तर काय करणार.
हा तू बघ, तू बघ तू नुसतं आता गाईज. तर ह्याची मावशी आणि माझी मम्मी लय डेंजर आहे बोलायला. तर ह्याला माहितीये भाजी जर अं, विचित्र किंवा बेचव झाली तर ह्याचं बघून घ्या गाईज, ह्याचं काय ह्याचं ह्याचं काय होईल ना ह्याचं मी पण नाही सांगू शकत.
आता बेचव बेचवच होणार आहे याची वाटते, शंका वाटते.
एकतर सकाळपासून हा शिव्या खाऊन खाऊन दमलेला आहे. सकाळी माझ्या मावशीच्या म्हणजे ह्याच्या आईच्या तुम्हाला सांगितलं मी तरी काय,
टेस्ट येणार जरा अवघड आहे, कारण की त्यामध्ये भरपूर मसाले कमी आहेत त्यामुळे
अरे पण तुम्हाला आम्ही विचारलं होतं ना ऑलरेडी सामग्री सांगा.
नाही ना. परंतु येताना आम्हाला असं वाटलं की ही येणार आहे खाली, पण ही खाली नाही गेली, मावशीला पाठवलं आणि मावशी पिल्याला घेऊन, त्यामुळे मला काय वाटलं नाही बाबा की खरंच असं.
चुप रे. हा मावशी ग बस आता, आमच्यावर नको ढोकलू, ती ती भाजी बघ जा, आमच्यावर नको ढोकलू.
त्यामुळे हिच्या सामग्री आणून आता
इथं भाजीचं आता काय माहित नाही काय त्यांनी अं, केलेलं आहे नेमकं.
आता पाहूया
पिल्या इथं गाडी काढली पिल्याने खेळायला. हाय का इथं कसं टाकलं बघा त्याने गाईज. हो का गाईज, हो का हो का हो का, ही पोरग बघ कसं आगाऊपणा करतं. हाय गाईज म्हण. कुठे गेलता रे तू? कुठे गेलता?
गांडल
हो का, कुठं सांग गाईजला, हाय गाईज म्हणून.
हाय गाय.
हा कुठे गेलता रे सांग ना यांना, कुठे गेलता तू सांग ना.
गार्डनला गेलतो आता, आता फिरून आणलंय.
हा बघा गार्डनला गेलतो आता, आता फिरून आणलंय गार्डन वरून.
तिथं गाडी बघा.
हा त्याला बघा माझ्या छोट्या बहिणीने, कुणी रे घेतली तुला गाडी सांग आता, कुणी घेतली गाडी?
अं, मजा आत्याने.
हा, पजी आत्याने घेतली गाडी. पजी आत्या म्हणजेच मार्क माझी छोटी बहीण, तिला प्राजक्ता नाव आहे, पजी म्हणतो तिला, पजी आत्या म्हणतोय हा, आणि मला दीदी आत्या म्हणतोय, आहे का नाही? पजी आत्या लाडाची आहे का दीदी आत्या रे तुझ्या?
मजा आत्याला लाची
अरे बापरे, आता तिनं गाडी घेतली म्हणून पजी आत्या लाडाची आणि दीदी आत्या
आणि तू पण लालाची.
आम्ही पण लालाची आहे हो. पप्पी दिले सोन्या, एक एक पप्पी दि केले सोन्या. Thank you thank you.
अजून काय आणले?
अजून का आणलंय? अजून टोपी आणली तुला पजी आत्यानं. ती अंकलचं घड्याळ आहे सोन्या, नाही घ्यायचं धरी. टोपी आणली तुला. हो का, टोपी पण आणली गाईस, दाखव सोन्या. हा बघा, तो पण दाखवतोय. हा, पजी आत्याने आणले बरं का सगळं, सगळं तिने आणलंय बारक्या बहिणीनं. आता चला, मला पण आवरायचंय. सहा वाजून गेलेले आहेत गाईस, तरी पण अजून ऊन हटत नाहीये. ऊन असं डायरेक्ट हे बघा, खिडकीतनं डायरेक्ट तोंडावर पडायला लागले उन्हाच्या झळायला. असं गरम पायाची आग व्हायला लागली नुसती इस्तवासारखी. घरात असा पसारा पडलेला आहे बघा, हो का, मी सगळा पसारा सकाळपासून असा पडलाय. आवरायचा हा पसारा सगळा, कपड्याच्या घड्या घालायचेत. आणि इथं पण बघा भाऊ झोपला होता, त्यांनी पण चादर बिदर इथंच टाकून गेलाय. तर आता हे सगळं आवरायचंय, आवरून मग माझं स्वतःच आवरायचंय आणि कामाला पण जायचंय, हॉस्पिटलला जायचं. आज लास्ट नाईट आहे, उद्या मी सकाळी थांबणार आहे मॉर्निंगला तिथं, आठ ते बारा मॉर्निंगला थांबून मग येईल, कारण मला जायचंय एक्झामसाठी. चार तारखेला एक्झाम आहे जी एन एम फर्स्ट इयरची, तर सोलापूरला जायचं. मग इथून मी तीन तारखेला सकाळी निघल, दोन तारखेला. उद्याचं काय कन्फर्म नाही, तर उद्याच मी निघाले असते, पण तीन तारखेला जाते, जावंच लागल, कारण चारला एक्झाम आहे माझी. बघा इथं हळूहळू हळूहळू अजून मसाला वाढवणं चालू आहे गाईस. तर इथं बघू शकता तुम्ही, त्याला काय हा त्याचं त्याचं काहीतरी झोलझाल झालाय वाटतं फोडणी देताना, तर त्याचा लपाव करण्यासाठी इथं काहीतरी चालू आहे चालवलाय प्रयोग.
दिसले.
माझं लक्ष नसताना मी ब्लॉग मध्ये बोलते म्हणून, पण तुम्ही बघून घ्या हळूहळू काय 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 डिस्टर्ब करू नको म्हणते, तिकडे जा म्हणते.
का तर म्हटलं तुला डिस्टर्ब करू नये.
त्याला माहिती आहे ह्या जर भाजीचं काय झालं तर तो त्याच्या मावशीच्या लय भयंकर शिवाय काय.
गेला.
त्यामुळे काय तिथं हे बघा कशी गडबड खटाटोप कसा चालू. हे बघा काय, हे बघा आहे का गाईस, हे बघा गाईस बघून घ्या.
नाही, ते कसं टाकणं पडतं मला जरा मावशीला का म्हणून.
नाही तसं त्यांनी चिकनची भाजी केली ती तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवलं तर एकदम मस्त झाली होती. पण आता ह्याचा प्रयोग काय मी गॅरंटी नाही सांगू शकत गाईस.
नाही, चांगले झालेले आहे,
खाईपर्यंत चिकनची भाजी एकदम झकास झाली होती.
झालेलं आहे,
झालं का? तुम्हाला काय वाटतं, काय कशी होईल भाजी, कशी होईल?
एकदम मस्त होईल. कारण की
हा तो स्वतःच सांगतोय मस्त होईल, खाईपर्यंत काय भरोसा नाही गाईस.
मग आता ह्याला तुम्हाला म्हणजे कसं ग्रेव्ही पाहिजे की
ग्रेव्ही नाही एवढं, कारण भरपूर माणसं आहेत आपले, पाच सहा माणसं आहेत घरात खाणारे.
पातळ करा, नुसतं पाणीच करू का बघ, नुसतं पाणी बघा, पाच माणसं नाही जमणार आहे.
हा पातळच करून टाका, नुसतं पाणी करू नका हो, नको नको तसलं वक्तजार करू नका, कारण नको नको तसलं वक्तजार नको अजिबात.
तर बघा नुसतं असा रसा चालेल का नुसतं पाणी?
आणि कारण सकाळी अं, म- मम्मीने भाजी केली.
तिथं चुकलेलं आहे, कारण हिने अर्धा किलो आणलेलं आहे. खाणारी माणसं सहा आहेत आणि आणि पीस आहेत चार. आता कसं करायचं? एकाला दात नाहीत म्हणून बरं आहे ते वाचलं, पण आता एक जण अजून कोण नाराज होणार आहे त्याचं थोड्या वेळातच कळेल.
गाईस, मी माझा मी माझा डबा भरणार, मला जेवढं पाहिजे मी ते घेणार आणि मी गप निघून जाणार. तुम्ही काही करा. बटाट्याची भाजी पण सकाळी केलेली तशीच केलेली आहे. मी पण खाल्ली नाही, त्यांनी पण खाल्ली नाही. फक्त खाल्ली कुणी? मम्मीनी आणि त्या आजीनी बस, आणि आप्पानी. आम्ही तर खाल्लीच नाही ती भाजी, अजून तशीच आहे बटाट्याची पण आणि ही पण. मग मिक्स करून खा तुम्ही, काय ही थोडं ती थोडं आहे का ना. मी घेऊन जाते, माझा माझा डब्बा संपला विषय. काय रे सोन्या? होय काय बघ, काय रे सोन्या, काय ऐकत नाही? होय ऐकी नाही का रे सोन्या? काय होतं असं चालू केल्यावर? होय, सारखं चालू करून का? बया, लय लेकरू परेशान झाले बरं का गाईत. लय नकटे झाले लेकरू आहे, आगाऊपणा जास्त आहे. पण काय आता बोला किती.